चला मित्रांनो, प्रथम माझ्या चॅनलमध्ये स्वागत करतो. तर आदिती ताई या ठिकाणी येणार आहे, तर ह्या गावाला भेट घेणार आहे आणि सर्व महिला मंडळ या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत आदितीची भेट घेण्यासाठी. तर सर्व इथं हे कार्यकर्ते आहेत आणि हा पूर्ण महिला मंडळ आहे. त्यांना दौरे घ्यायचे आहेत भरपूर. हो, हे आता काय.
हा असा करू.
हम्म.
कुठे राणी आलेली? काय तेवढी माणसं आलेलीच आहेत ना शेवटी.
नमस्कार. गाणी ते पंखा लावा.
ती नावं द्यायला सांग ना राजा. माझ्याकडे मुंबईत द्यायला सांग त्यांना.
या बाकी झाली इकडे आतमध्ये या.
अरे संदीपला म्हणा दे, तू नावं दे त्यांची.
या या आतमध्ये या.
इतना इंटरेस्ट ना डांस ना ये लोग कर रहे थे उधर.
किती जणी आलेल्या?
म्हणजे एक नंबर यांचा मॅडम.
हा, पुण्यात ना.
बोलू का मी? बोलू बोलू
खूप खूप मजा केली.
मी बोलू का चार शब्द?
हो हो,
नाही तुम्हाला.
गुलाबी साडी.
आपले सन्मान्य अध्यक्ष सागरजी कर्देकर, उपाध्यक्ष दिनेशजी मयेकर, खजिनदार प्रेमनाथजी भाटकर, श्रद्धेशजी साखले, राहुलजी तोडणकर, महिलांच्या अध्यक्षा अस्मिताताई असतील, स्नेहाताई असतील, त्याचबरोबर सुप्रियाताई मयेकर असतील, उपस्थित सर्व सन्मान्य ज्येष्ठ श्रेष्ठ पदाधिकारी आणि जमलेले सर्वच माझ्या माता भगिनींनो, मी आपल्या सर्वांचेच मनापासूनचे आभार मानते की आज प्रचाराची सभा या ठिकाणी आपण आयोजित केलेली असताना तुम्ही सगळ्यांनीच अतिशय आपुलकीने माझा स्वागत सत्कार केला. मी आपले मनापासूनचे धन्यवाद मानते. या मतदारसंघातून दोन हजार एकोणीसमध्ये पहिल्यांदा आमदारकीची निवडणूक लढवली आणि विधानसभेची निवडणूक लढवत असताना आमदार झाल्यानंतर लगेचच दीड ते दोन वर्ष निसर्ग चक्रीवादळ असेल, तौक्ते चक्रीवादळ असेल, कोविडसारखं संकट आलं आणि दीड ते दोन वर्ष ही आमची त्या आपत्तीतून बाहेर येत, त्याचबरोबर जे नुकसान झालेली घरं आहेत त्यांचं पंचनामे करून त्यांना वाढीव नुकसान भरपाई देणं, कोविडसारख्या संकटाला सामोरं जाणं, या सगळ्या परिस्थितीमध्ये गेले. आणि मग या मधल्या दोन तीन वर्षाच्या कालावधीमध्ये कामांना आपण अधिकाधिक गती त्यानिमित्ताने देऊ शकतो. आज आपल्या निगडी काठीमधलं सामाजिक सभागृह असेल, अंतर्गत रस्त्यासाठी सुद्धा मधल्या कालावधीमध्ये आपण दहा लाखाचा निधी या ठिकाणी मंजूर करून दिला आणि अशा पद्धतीनं आपण एका बाजूला विकास कामं करत आलो, दुसऱ्या बाजूला महिलांचे वेगवेगळे कार्यक्रम आपण आयोजित केले. त्याचबरोबर महिलांच्या आर्थिक सक्षमासाठी आपण आज लाडकी बहीणसारखी योजना आणली, जी महिलांना खऱ्या अर्थानं दर महिन्याला त्यांच्या थेट खात्यामध्ये आज पंधराशेचा लाभ त्या ठिकाणी वितरित करते. ज्यांच्याकडे सगळं असतं त्यांना पंधराशेचं मूल्य नसतं, पण जे काटकसर करून आपला संसार त्या ठिकाणी भागवतात त्यांना निश्चितपणाने माहिती आहे की आपल्या स्वतःची सेव्हिंग आणि आपल्या खात्यामध्ये स्वतःच्या त्या ठिकाणी दर महिन्याला एक रक्कम मिळणं हे किती महत्त्वपूर्ण आहे. आज पाच महिन्याचे जवळपास साडेसात हजार थेट महिलांच्या अकाउंटला आले. कुठेही आम्ही जॉईंट अकाउंट या ठिकाणी ठेवलं नाही, कारण तुमच्या स्वतःचा हक्काचं अकाउंट असेल.